आता साठ रुपयाने काल दिलता, एकरी वीस टन माल काढतोच आम्ही.
बरोबर.
कमीत कमी सहा लाख रुपये व्हायला पाहिजे माल ह्या दीड एकरात.
सहा.
एखाद्या प्लॉट मध्ये जर नुकसान आलं किंवा दर पडला तर दुसऱ्या प्लॉट मध्ये शंभर टक्के हमखास दर होतो.
मंडळी नमस्कार. शेती म्हणजे भाजीपाला नाही, शेती म्हणजे फक्त अन्नधान्य नाही. फक्त भाजीपाला आणि अन्नधान्य म्हणजे शेती म्हणता येईल का? तर अजिबात नाही. शेती म्हणजे सुगंध आणि चटकदार रंगांनी भरलेलं एक विश्व. तेच म्हणजे आज आपण थेट झेंडूच्या बागेत म्हणजे चटकदार रंगाने भरलेल्या विश्वात न्हाण्यासाठी आलेलो आहोत. एकंदरीत झेंडूच्या बागेत आपण आलेलो आहोत. पारंपरिक शेतीची चौकटी मोडून आपण आधुनिक शेतीकडे कसं वळलं पाहिजे तीच यशोगाथा जाणून घेण्यासाठी आज आपण थेट झेंडूच्या बागेत आलेलो आहोत. तर जाणून घेऊया झेंडू उत्पादक शेतकरी यांची खास यशोगाथा. तर मंडळी, मी सुरुवातीला सांगितलं की शेती म्हणजे फक्त अन्नधान्य आणि भाजीपाला नाहीये, तर शेती म्हणजे सुगंध आणि अर्थात चटकदार रंगांनी भरलेलं विश्वात न्हाण्यासाठी आज आपण आलेलो आहोत. सर, आज तुम्हाला भेटलं भेटल्यामुळे विशेष आनंद झालाय, कारण आम्ही फुलबाग शेतीत आलोय आणि फुलांकडे पाहून आयुष्याचा रंग देखील किती आनंददायी होऊ शकतो याचीच तुमच्या आयुष्याची यशोगाथा जाणून घेण्यासाठी थेट Palvi Agrico टीम खास आज तुमच्या शेतात आलेली आहे. सर्वप्रथम सर, आमच्या प्रेक्षकांना तुमची ओळख करून द्या.
शत्रुघ्न भारत रंजे, राहणार पालवण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. बरोबर.
अ, सर, अ, बरेच शेतकरी फळबागा निवडतात, कोणी नगदी पिकांची निवड करतं, अ, ज्यातून निश्चितच अ, शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फायदा मिळतो. परंतु तुम्ही पारंपरिक शेतीची चौकटी मोडत आज फुलबाग शेतीकडे वळाला आहात, तर एकंदरीत हा निर्णय घेण्यामागचं विशेष कारण काय असू शकतं?
विशेष म्हणजे हे जे आहे ते सणावाराला जास्त चालतं, मार्केट राहतं, खर्च थोडा कमी राहतो, पैसे भरपूर होतात त्यात.
हम्म. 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 पैसे भरतो.
हा.
अर्थातच म्हणजे जितकं अ, रंगांनी आपलं आयुष्य भरून निघतं, निश्चितच त्याच्यातून आपल्याला फायदा देखील तितका मिळतो. बरोबर. अ, सर, अ, सुरुवातीला मला आता अ, आमच्या प्रेक्षकांना सांगा, ज्यांची इच्छा आहे की आपणही फुलबागेचा विचार करावा, त्या प्रेक्षकांना सांगा एकंदरीत लागवडीपासून तर आज काढणीपर्यंतचा प्रवास कसा होता, लागवडी लागवडीपासून तुम्ही कशी काळजी घेतली तर काढणीपर्यंत पिकाची कशी काळजी घेतली, एकंदरीत प्रोसेस सांगा.
ते तीन रुपयाला रोप बसतं, तीन रुपये वीस पैशाला.
तीन रुपयाला रोप.
हा हा.
अच्छा, हा. कुठनं घेतलंय तुम्ही हे रोप?
हे नर्सरीतून घेतलंय, न- गोटीतून.
बरं बरं.
हम्म.
हा, किती रोप ला एकंदरीत किती एकर?
ते एकरी सरासरी एक हजार सहा हजार रोप बसतं.
सहा हजार रोप. आणि तुमचा एरिया किती आहे?
हा, सव्वा फुटाला एक लावतो. एक अं, आता हे सात एकर आहे, पण सध्या ही दीड एकराचाच प्लॉट आहे.
बर बर
सव्वा फुटाला एक लावतो आम्ही.
बर
हा, सरासरी याला खर्च अं, एकरी वीस हजार रोपाला येतो, लेबर खर्च, मल्चिंग पेपर वगैरे असा टोटल सरासरी साठ सत्तर हजार रुपये खर्च येतो.
बर. बरोबर. हम्म.
फवारणी वगैरे राहतात यात.
हम्म.
चांगला आहे पीक, बाकीच्या फळ पिकापेक्षाही चांगलं वाटतं.
बरोबर. बरोबर. अ, सर, मल्चिंगची निवड अ, करण्याचा निर्णय कसा होता?
ते तणासाठी चांगला आणि झाडाची ग्रोथ वगैरे चांगली होते.
तणाचा किती अनुभव आला तुम्हाला, किती प्रमाणात अ, तण?
तण ऐंशी टक्के कव्हर होते, फक्त मध मध्येच कव्हर होतं वीस टक्के.
ऐंशी टक्के मधलं तण राहतं आणि ते काढण्यासाठी पण सोपं जातं.
हा,
मग या तण नियंत्रणासाठी कुठल्या औषधांचा वगैरे वापर?
आम्ही तणनाशक मारतो, स्वीप पॉवर वगैरे मारतो.
बर बर.
हा.
अ, सर, प्रत्येक आपण शेती म्हटलं की खताचा मोठ्या प्रमाणात वापर होतो, तर एकंदरीत आपण आपल्या फुलबागेसाठी कुठल्या खतांचा वापर केलाय?
हं. आम्ही आरशेम च वापरतो.
आरसीएम फर्टिलायझर.
हा, फर्टिलायझरचं आरसीएम डी एफ वापरतो, फेरस अमॉक्सिल डेरे जर ड्रीप मधून देतो आम्ही क- करप्या बोरीत कॅप्टा बरोबर.
हम्म. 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 बरोबर.
भरपूर एक नंबर त्याचा रिझल्ट आहे.
बरोबर.
कुंभार साहेब वेळोवेळी येतात, गणेश कुंभार साहेब.
गणेश कुंभार आरसीएमचे.
हा, आरसीएम चे आहेत, ते येऊन मार्गदर्शन करतात, त्या हिशोबाने आमचं चाललेलं असतं.
बर. बरोबर. सर, अ, फुलबाग म्हटलं किंवा फळबाग म्हटलं तर वेळोवेळी कीड रोग चालूच असतात.
हम्म.
तर तुम्हाला कधी तुमच्या फुलबागेमध्ये फुलांवर किडी रोगांचा काही अ, कोणता प्रा-, कोणत्या किडी रोगांचा प्रादुर्भाव जास्त?
हो, प्रादुर्भाव राहतो ना. आळी आळी आणि थ्रिप्स जास्त.
कोणती अळी?
हा, आपले हिरवी आळी, फुलं पोखरणारी आळी.
हिरवी अळी. बरं, त्याच्यासाठी तुम्ही काय करता?
डेलिगेट कस्तुरी मारतो मिक्सर बुरशीसाठी, प्रोक्लेम वगैरे घेतो.
हा. बर बर. अ, आणि थ्रिप्ससाठी?
थ्रिप्ससाठी म, साधा टाटा मेडा वगैरे असं चालतं.
बरं बर. आणि अ, फुलवाढीसाठी किंवा झाडवाढीसाठी काय उपाय करता?
अं, फुलवाडीसाठी स- कुंभार साहेब देतात अमॉक्सिल सिक्स बी जे हात देतात.
बर बर. हा.
खालून प्लांट त्यांचा पोटॅश आहे, ते देतो आम्ही खालून.
बर. म्हणजे एकंदरीत तुम्ही तुमच्या शेतासाठी सर्व आरसीएमचेच प्रोडक्ट वापरता?
बस हो, सरासरी जेवढं ह्याच्या योग्य आहे तेवढं सत्तर टक्के खालनं त्यांचंच राहतं आरसीएमचं.
हा. सत्तर टक्के तुमचं. बरोबर. सर, एकंदरीत तुम्हाला काय वाटतं, आता तुम्ही किती एरिया एरिया म्हटले हे?
आता सात एकर आहे, पण इथं दीड एकर आहे.
दीड एकर मध्ये एकंदरीत किती उत्पादन अपेक्षित आहे तुम्हाला?
कमीत कमी सहा लाख रुपये व्हायला पाहिजे माझे ह्या दीड एकरात.
सहा, दीड एकरात सहा लाख झाले पाहिजे.
स- व्हायलाच पाहिजे. हा.
आता सध्या काय भाव मिळतोय तुम्हाला?
आता साठ रुपयाने काल दिलता.
काही तोडणी वगैरे झाली का?
आता हा, कालच केलेली.
बर.
हा, करेक्ट एक टन दहा किलो वर गेलता माल.
बर.
परवा दिवशी काढायचा आणखी, परवा दिवशी तोडणीला.
बर. एकूण एकंदरीत पूर्ण माल किती टन निघू शकतो?
सरासरी वीस टन माल कमीत कमी एकरी वीस टन माल काढतोच आम्ही.
वीस टन. बरोबर. बरं, फुलबागेमध्ये काही आंतरपीक वगैरे असं काही विचार नाही घेता घेता येत नाही का तुम्ही?
नाही, आंतरपीक घेत नाही आम्ही. नाही घेताच येत नाही आणि ते उपयोग येत नाही, प्लॉट व्यवस्थित सेट होत नाही, ते आंतरपीक बी येत नाही आणि हे पण येत नाही, झेंडू पण येत नाही असं आहे.
बरोबर बरोबर. सर, आमच्या महाराष्ट्रातील बरेच असे शेतकरी आहेत की ज्यांना अ, झेंडूच्या झेंडू फुलबाग असो का इतर कोणत्याही फुलबाग असो, त्यांच्या मनात विचार आहे, परंतु ते काही कारणामुळे घाबरतात की आपण हा विचार करताना नक्की आपल्याला यातून फायदा होईल, फुलांचे भाव कधी कमी जास्त होत राहतात तर आपल्याला भाव मिळेल का?
हम्म, हम्म. होतात होतात. हम्म.
अशा वेळेला तुम्ही त्यांना काय सल्ला देता?
अं, स- सणाला वगैरे लावून कंटिन्यू जर ठेवलं सर्कल, एक एक एकराचं प्लॉट ठेवलं तर एखाद्या प्लॉट मध्ये जर नुकसान आलं किंवा दर पडला तर दुसऱ्या प्लॉट मध्ये शंभर टक्के हमखास दर होतो, काहीच अडचण नाही.
हम्म. हम्म. बरोबर. मग तुम्ही तुमचं हे कसं असतं सणानुसार?
सर्कलच राहतं आमचं, सणावाराचं वाराचं काहीच नाही, आमचं बारा महिने चालू असतं.
बारा महिने. बारा महिने तुमच्याकडे झेंडू.
प्लॉट राहणारच आमचा.
अदर दुसरे कोणते फुलं आहेत?
अं, हे आहे ना लाल, दुसरं नाही एवढं, झेंडू पीकच, दुसरं पीक येत नाही.
झेंडू पीक.
हा.
बरोबर. झेंडूची बा तसं म्हटलं तर बाजारात पण मोठ्या प्रमाणात मागणी असते.
मागणी राहते. हा.
बरोबर. सर, एक युवा शेतकरी म्हणून आम्ही तुमच्याकडे बघतो, इथे जवळपास आसपासच्या एरियात फिरतोय आज, बऱ्याच शेतकऱ्यांची भेटीगाठी होत आहे, पण या एरियात बऱ्याच प्रमाणात आम्हाला युवा शेतकरी बघायला भेटतात आणि विशेष म्हणजे ते पारंपरिक शेतीला मोडून म्हणजे त्या चौकटीच्या बाहेर जाऊन ते आधुनिक शेतीकडे वळताना दिसतात.
हम्म, हम्म. वळत
ही खूप आनंदाची बाब Palvi Agrico असणार आहे सर, आणि तुमच्यासाठी देखील ही खूप आनंदाची बाब आहे. मला आमच्या तरुणांना सल्ला द्या ना की तुम्हाला, तुम्ही त्यांना काय सल्ला देताल शेतीविषयी?
तरुणांसाठी शेतीशिवाय पर्यायच नाही.
हम्म.
आणखीन चार वर्षानंतर शेती हा शेवट पर्याय राहणार, नोकरी कुठेच राहणार नाही.
हम्म. नोकरी राहणार.
नाही नाही कोणाला देणार नोकरी?
बरोबर. हा हा.
शेतीच पर्याय राहणार आहे शेवट.
बरोबर.
हम्म.
तर मग अ, असं होतं ना की आता नैसर्गिक संप नैसर्गिक संकट, जसं की कधी दुष्काळ, कधी हवामान, मग या सर्व गोष्टीवर शेतकऱ्यांनी, तरुणांनी विचार करतायत, पण हे जे संकट आहे यावर कसं मात केलं पाहिजे?
सातत्य सातत्य राखणे शेती, फक्त एवढाच पर्याय, दुसरा पर्याय नाही.
बरोबर. अ, तरी मंडळी तुम्ही बघू शकता, सरांनी आता आपल्याला सांगितलंय की आपण शेतीत सातत्य आणि चिकाटी असणं खूप महत्वाचं आहे. आपण आपल्या शेती करताना किंवा कुठलंही काम करताना जर आपल्या कामात सातत्य असलं तर निश्चित यश आपल्यापासून फार काही लांब राहणार नाही. आणि अगदी या झेंडूसारखं आपलं देखील आयुष्य पिवळे रंग असो का कुठलाही रंग असो, पण रंगाने आपलं आयुष्य भरून नक्कीच जाईल. सर, तुम्हाला भेटून खूप छान वाटलं. तुमची बाग पाहून देखील आम्हाला खूप छान वाटलं. तुमची बाग पाहून आमच्या प्रेक्षकांना नक्कीच आनंद मिळेल आणि खूप फायदा देखील होईल आणि आमचे शेतकरी बऱ्याच प्रमाणात याचा विचार देखील करतील. सर, तुम्ही आम्हाला वेळ दिला, तुमच्या शेतात येण्याची संधी दिली, त्याबद्दल Palvi Agrico टीम कडून तुमच्या मनापासून आभार. Thank you. Thank you.
धन्यवाद.